बंद कर ना तो. हा, मी नाही त्या याला जिप्सीला. थोडस वर घ्या, खाली घेता. हा, घ्या अजून जरासं. हा, बस. हा, बस बस. हा.
पेटू दे, पेटू दे.
बस.
पेटू दे अजून, मस्त पेटू दे.
मस्त. जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय गागरिया जय देव. राबवळा नाही शाळा सर्व सर्व तारक संजीवनी. जय देव जय. तुझ्यापासून सोडी थोडी गेली हाती गाडी निरो. ऐसे लागले माझा जय देव जय देव जय जय गणराजा, सकल देव आदि देव माझा. जय देव जय गणनाथा. वाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, विद्याधनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. जा पावसात. मला चालतं. द्या अजून, मस्त लागतं.
जास्त खायचा नसतो.
वाव. आणि गाईज, आमच्या मामीने दिले खाऊ. या खाऊ खाया करंजा, चकल्या, अनारसे. घे, हो दे, नंतर उपवास सुटल्यावर खाऊ.
2,000 years later.
ये उचल चल चिऊ. गणपती बाप्पा मोरया. सुख करता दुखाता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. जय देव जय देव रत्नखचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशर, हिरे जडित मुक्त शोभतो बरा, झुणझुणती नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. हाय गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज आम्ही चाललो गणपती बघायला पेनला, अमरापूरला. सो चला आमच्यासोबत, आम्ही चाललो नानी सोबत पाया पडायला. हा आज जेवलेला पण. आणि आमची नानी तयार होऊन कधीच रेडी झाले आणि आमची <laughs> आमची वाट बघत बसली होती काय. चला. आणि गाईज, आमची नानी आज चालले पोरींना घेऊन. सो गुड्डी पण येते, गौरी पण येते, मी पण येते, चिऊ पण येते. चलो. आणि गाईज, आता आम्ही सर्वजण निघलो जायला. सो चला. गणपती बाप्पा मोरया. शिव इकडं आणि शिव बसले बाबांसोबत, आप्पा सोबत बसले बघते. आणि ते आमचं जय. हा.
चोरून चोरून खातोय बघ तो.
आणि गेले स्वीट मध्ये खाऊ घ्यायला. काय काय घेऊ चाललंय, काय काय घेऊ चाललंय.
टेन्शन आलाय नक्की काय घेऊ.
आप्पा बाबांनी एक पिशवी घेतली, अजून घेते नाही.
आता गौराई नाही
शिव बघितले बाप्पा किती ना? हा काय श्रीराम हनुमान, हनुमानजी बाप्पा ना मस्त आहे बघ, छान. चला. चकड्यावाला बाप्पा.
तुझा कोणाचा आहे माहिती आहे? माझा.
हम्म.
या गावातल्या लोकांनी त्यांच्या भक्तिभावाने उभारलेला आहे. त्या लोकांना
असते असते उद्या.
ते भक्तीचं काम करू त्या पुतळ्याने आदर्श राहायचे
शिव छान आहे ना बाप्पा. आणि गाईज, आता आम्ही सर्वजण बसलेत नाश्ता करायला. काकांनी
आणि गाऊन वरती.
<laughs> मस्त आहेत ना? संपले बाकी सगळे गणपती. हवा मस्त आहे बघती, हवा बघ, हे मस्त आहे बघ. चला काय आहे बघती, कुठला गणपती आपण? हा डब्ल्यू शेट नाही रे बोलते ती, डब्ल्यू शेट कशाला बोलते तू? हवा.
हे लावू का काजे?
आणि गाईस कैसा लागा माझा कस झाला?
दीदी दुसऱ्याच गाडीत बसली होती.
दुसऱ्यांच्याच गाडीत जाऊन बसलो गाईस. वॅगनरच होती, लॉक पण ओपन होता. मला वाटलं जायची डायरेक्ट जाऊन बसला.
अगं त्या वहिनी ओरडतात.
नंतर बघताय जय इकडे आलता काय, डब्ल्यू शेटच झाला.
डब्ल्यू शेड.
बा ए बा आरती घेते काय आहे?
चिव काय आता चिप्स खातोय का परत?
जे हातात आहे.
इंग्लिश कले. आणि ध्रुवी काय वाटत आले? भाकर आणि भाजी, भेंड्याची भाजी, निवद गौरींचा ना. दे चल मितांश मला, चल दे पटकन प्रसाद. वस मग. चला.
मोठ्या बा.
पासून लाव आणि पहिल्यापासून काढ.
नाही का बसत? ते मोठा डबा आहे त्यांचा. मग नवीन ते आपल्याला आवडत नाही तो फ्लेवर. स्पेशल ना. आता इथून ते
दुर्वी काजा दिला चमचा जा.
आणि गाईज इथे चाललाय आमचा फ्रेश फ्लॉवरचा वर्क.
उद्या सांग कोण येईल पण.
दादाला दिली का?
आणि आता आम्ही बनवणार आहोत पावभाजी. या पावभाजी खायला. आणि आता चिवच्या बाबांनी, चिव रुसली आमची, चिवच्या बाबांनी तिला चॉकलेट फ्लेवरची आईस्क्रीम नाही आणली म्हणून व्हॅनिला फ्लेवरची आणले काय.
चालेल चालेल चालेल. उद्या पहाटे करू मग ते रात्रीचे जागरण करतात तेव्हा बनवतात ना. संध्याकाळ वाटतं.
दाखवा तुम्ही.
दाखव आईस्क्रीम
इकडं.
हो, इकडं.
सांडली बस, सांडली बस, सांडली.
दीदी आईस्क्रीम वाटते.
बाद झालं, नको.
आणि गाईस, आम्ही बनवलेले गरम गरम पावभाजी. या पावभाजी खायला. आणि इथं आणलं गाईस पोता भरून पाव. या पाव खायला. पोता भरून अर्धा पोता पाव आहे. चला या बाहेर.
2,000 years later.
चिव, इकडे बघ.
एक एक्स्ट्रा दिला.
आणि काय करते चिव? Ice cream, vanilla ice cream guys आणि पॉपकॉर्न. सो गाईज, आता आईस्क्रीम पार्टी चालली आमची. पॉपकॉर्न. आणि आता आम्ही चाललो गाईज गणपतीच्या पाया पडायला ववल्याला. सो चला, अक्का पण आहे आमच्या सोबत आणि इथं चिव बसले आई सोबत ना.
बामण डोंगरे.
चिवला भूक लागली मधीतच रस्त्यात ना चिव? हा, गाडीत बसल्यावर भूक लागते रोज, सवयच झाली तिला तशी ना.
गाडीत बसलो तिला भूक लागली.
या आईस्क्रीम खायला. तर
ए, पिंचो.
आणि गाईज, आता आम्ही आलो ओवल्याला आणि आलाय पाऊस जोराचा आणि मामा पण आले.
वावल्या.
झाले पाया पडून बाप्पाच्या.
चाललं? ये बघ.
नाही तुला आल्यावर आला ग किसनावर, सायो आला, सायो आला ग किसनावर, सायो आला. ये दिव काढते पगला बोल. त्याला सना मानावली ग त्याला.
पिंच
गणराया दयाचा अमृत केला तू गजानना गणराया दयाचा अमृत केला.
तू बा गजानना गणराया दयाचा अमृत केला. बा गजानना गणराया दयाचा अमृत केला. हे माझे टिकला पण नाही ना.
तू गजानना
आहे, मस्त आहे.
हा नाही पुसलाय
गणराया.
दयाचा अमृत केला तू गजानना गणराया, दयाचा अमृत केला.
तू बा गजानना गणराया दयाचा अमृत केला. तू बा गजानना गणराया दयाचा अमृत केला.
तुला बा आवर रे काशाची दुर्व्याच्या वेलीची, तुला बा आवर रे काशाची दुर्व्याच्या वेलीची.
तुला बावर रे कशाची दुर्याच्या वेलीची. तुला बावर कशाची दुर्याच्या वेलीची.
तू बा गजानना गणराया दयाचा अमृत केला. तू बा गजानना दयाचा अमृत केला.
तू बा गणराया दयाचा अमृत केला. तू बा गजानना गणराया दयाचा अमृत केला.
तुला बा आवर रे काशाची जास्वंती फुलाची, तुला बा आवर रे आकाशाची जास्वंती फुलाची.
तुला बावर रे कशाची जास्वंदी फुलाची. तुला बावर कशाची जास्वंदी फुलाची.
तू बा गजानना गणराया दयाचा अमृत केला. तू बा गजानना गणराया दयाचा अमृत केला.
मस्त.
तुला बा आवर रे काशाची केवड्याच्या पातीची, तुला आवर रे काशाची केवड्याच्या पातीची.
तुला बावर रे कशाची केवऱ्याच्या पातीची. तुला बावर रे कशाची.
आणि काही आता आम्ही चाललो स्वप्नालींच्या ताईची, तसंच चला जाऊयात गौरींच्या पाय पडायला.
आणि गाईज, आता आम्ही आलो दादूंच्या मावशी.
दादूंच्या मावशीकडे. सो चला, दादूंच्या मावशीची इथे मस्त ना कस. आणि चिऊ इथं बघते चिंबोऱ्यांची मजा ना, तर दिसत नाही. काय पिशवी?
काय बोलू?
हो. आणि काही आता आम्ही आले किसन दादांची इथं गौरी आईच्या पाया पडायला. मस्त हा किसन दादा, छान असते गौर ताईंची बघा.
आता बोल काय.
आणि गाईज काय हा, आणि गाईज चैतन्य बघा. हाय, कसं आहेस? मस्त ना? हंसिका कशी आहे? मस्त. सम्राट
बरं.
आणि हो
काय बोलताय?
थांबा वहिनी. थांबा. चला चला हा, बाय बाय.
चला. काय आईचं रेकॉर्ड रोजचं चालू असतं.
गाईज, आम्ही नारपोली भेटलेलो आहे.
हा, चलो. मस्तच ना.
गुड्डी गुड्डी गेली गेली.
गाडीत नाही गेली.
कशी जाते काय मग लगेच दुसरी इकडे काय लागलं, इकडे झाला मग लोकांना बसला येते पैसे झाले सर.
तुझा का?
तुम्ही काम करा. कुठे गेलाय? मला पण नाही.
जेजुरी.
चिव, कसं आहे डेकोरेशन?
टोपी घालून व्हायला.